आजच्या सभेचे अध्यक्ष हे मनीषाताई परिहार, उपसरपंच, ग्रामपंचायत येवता. सूचक.
संजय येंडच फक्त झालं म्हणा.
ते सभासी गेंडाईत यांचं नाव आलेलं आहे समोर अध्यक्षासाठी. अजून कोणी इच्छुक उमेदवार असेल तर नाव द्या.
हा भाऊ, थांबा ना. तंटामुक्ती ग्राम समितीच्या अध्यक्षपदासाठी आज या ठिकाणी gramsabha आयोजित करण्यात आलेली आहे. आपण आहोत ग्रामपंचायत कार्यालय येवता या ठिकाणी. ग्रामपंचायत कार्यालय या येवत्याच्या प्रांगणामध्ये आपण आहोत. आज gramsabha आयोजित करण्यात आलेली आहे आणि तंटामुक्ती ग्राम समितीच्या अध्यक्षपदासाठी या ठिकाणी महत्त्वपूर्ण ही बैठक आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली मित्रांनो.
हॅलो, लक्ष द्या, शांत राहा कृपया, सर्वांनी शांत राहा. एक 10 मिनिटांमध्ये दुसरं नाव आलं तर होईल, नाही तर यांचं घोषित करण्यात येईल. 10 मिनिटं आपण सर्वांना वेळ देतोय.
बर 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 बर. तंटामुक्तीच्या अध्यक्षपदासाठी आज या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालया पुढे महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. काय वाटतं आपल्याला?
काय नाही बा, आपलं गाव समाधान राहावं असं मग इच्छा आहे बा.
बर बर.
प्रत्येक वेळेस आपण आता माणुसकीप्रमाणे आपण याच्यामध्ये gramsabha घेतो आणि त्याच्यामध्ये आपण ठरलं पाहिजे हे काय समाज, हा, त्याच्यामुळं काही अडचण नाही.
बर.
पुढच्या वेळेस आपण बौद्ध समाज नंबर आहे, मग मराठा नंबर आहे, राजपूत समाज नंबर दिला. पहिल्या वेळेस आपण अनुभवच केलं बंद, यावेळेस बी अनुभव होय आमची इच्छा आहे बा.
किती वाजले?
पुढच्या वेळेस आम्ही बौद्ध समाज बंद बसू, बसून बोलू. तुझे कोण युवक घ्यायचा का, ज्या माणसाची लायकी पाहिजे की दोन माणसाचे भांडण झाले की त्या माणसाचं ऐकलं पाहिजे, असा माणूस बौद्ध वाड्यातून आम्ही देऊ, तेव्हा आम्ही विरोध करणार नाही.
बर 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 बर. मग आज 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 काय वाटतंय तुम्हाला? आज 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 कोण व्हावं?
आज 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 आमच्या सुद्धा राजपूत समाजाचा नंबर असल्यामुळं संजय येणार आम्ही आमचं सगळ्या मतान माया मतानं गावकऱ्याच्या मतानं बी जाहीर केलं.
बर
आणि ज्याला विरोध अर्ज भरला असेल तर त्या अर्ज भरला असेल त्याच्या पाठीमागे देऊ होईन, आमचं काय म्हणणं नाही.
बर बर.
पुढच्या वर्षी नंबर बौद्ध समाजाचा आहे. हां हा नाही, क्लिअर सांगतो, पुढच्या वर्षी एकही राजपूत समाज आणि मराठा समाज बोलणार नाही. फक्त बौद्ध वाढत ते बी असं हे इलाज करायचा काय तिरवा करायचा हे नाही म्हणणार, बंदे पोरं बसून त्याच्यातून विचार करून मग पुन्हा विरोध करून करणार नाही. बाकी काय नाही, गावातलं सवलत राहील हे आमची इच्छा आहे. आता म्हणणं आहे, आपलं इथलं म्हणणं आहे की
म्हणजे आज
10 मिनिटं वेळ दिली आपण, 10 मिनिटं वेळ दिलेला आहे आपण.
बोला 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 बोला.
जाऊ द्या, संजयचं नाव डायरेक्ट.
काय नाही, नाही साहेब कोणी अर्ज भरत नाही.
इकडं tantamukti अध्यक्ष राहील, पुढच्या वर्षी गोंधळात राहील, कोणीही काही करणार नाही.
हां, बोला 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 बोला, थांबा थांबा थांबा.
मागच्या वर्षी तसंच झालं होतं, आमचा नंबर असून आम्ही काही बोललो नव्हतो. तर आता पुढच्या वर्षी तसं काही करू नका.
आपण आहोत ग्रामपंचायत कार्यालय येवता याच्या प्रांगणामध्ये.
पुढच्या वर्षी पुन्हा व्हायचं की नाही, आमचा नंबर आमचा नंबर.
त्यासाठी आपण आहोत आज ग्रामपंचायत कार्यालय येवता या ठिकाणी.
हे बघा, ऐका ऐका आणि ध्यानात ठेवा, सगळ्याच्या पाया पडून हात जोडून सांगतो, कोणाला अर्ज भरायचा असेल तर आणखी 5 मिनिटात भरून द्या आणि ज्याचं ज्याचं त्याच्या त्याच्या मग राहायचं ते राहू द्या.
आपण आहोत ग्रामपंचायत कार्यालय येवता या ठिकाणी.
गावातलं काम आहे, कोणाला राग येऊ देऊ नका, लोप येऊ देऊ नका, तो काही विषय नाही, कोणी झाला तर ते काही हे नाही, बरोबर आहे.
सर्वांना या ठिकाणी मत मांडण्याचा अधिकार आहे आणि काकांनी मत मांडलेलं आहे मित्रांनो.
साहेब लगेच बस बोलणी करा बरं.
थांबा थांबा थांबा, हो थांबा, हो काही प्रोटोकॉल आहे की नाही कार्यक्रमाला या? tantamukti अध्यक्षपदासाठी या ठिकाणी निवड आहे आणि ग्रामपंचायत कार्यालयाचे जे कर्तव्यदक्ष ग्रामसेवक आहेत ते या ठिकाणी चर्चा करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत मित्रांनो. सरपंच, उपसरपंच आणि आपल्या गावचे कर्तव्यदक्ष ग्रामसेवक साहेब या ठिकाणी आहेत. ते जे निर्णय घेतील ते अखत्यारीत बसेल. आपण बघू शकतो या ठिकाणी tantamukti अध्यक्ष ग्रामसभेसाठी या ठिकाणी आपण आहोत.
एकोपा, शांतता सर्व एक चांगलं राहावं यासाठी आपली ग्रामपंचायत सदैव प्रयत्न करत असते. tantamukti अध्यक्षाची निवड आपण आता सलग तिसरं वर्ष आहे आपलं करण्याची. यापूर्वी सुद्धा शांततेत झालेलं आहे. हे यावर सुद्धा आपण शांततेत अध्यक्षाची निवड करणार आहे. कोणी गडबड करू नये, गोंधळ करू नये. मी फक्त दोन उमेदवार इच्छुक आहेत त्यांना चर्चा करत होतो की बा आपल्या गावात शांतता राहावी असं तुमच्या मनात जर वाटत असेल तर मी एक 5 मिनिटं तुमच्या दोघांना देतो की तुम्ही ठरवा कोण करायचं चांगल्या मोठ्या मनानं आणि एक नाव तुम्ही दोघांना मला सुचवा.
बरोबर आहे.
5 मिनिटं मी तुम्हाला वेळ देतो.
एक अत्यंत या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्णय आहे मित्रांनो.
तर आता
tantamukti ग्राम समितीच्या अध्यक्षपदी दोन उमेदवारासाठी या ठिकाणी चर्चेसाठी 5 मिनिटाचा वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ग्रामसेवक साहेबाचा हा महत्त्वपूर्ण निर्णय अत्यंत
जर ही इच्छा नसेल तुमची एकत्र बोलण्याची तर काही हरकत नाही.
साहेब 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 साहेब
फक्त आपण
5 मिनिटाचा या ठिकाणी वेळ
सौजन्याच्या भावनेतून एक मुद्दा मांडलेला होता की बा
नाही ना सरपंच, थांबा 5 मिनिट थांबा, 5 मिनिटं थांबा.
चालेल,
काय टाइम नाही आहे आता, तो आपल्या समजले, पण ते 5 मिनिट प्रोटोकॉलचा बाळा,
इच्छा नाही आहे समजा तर आपल्याला बसा, खाली बसा.
प्रोटोकॉलच्या नुसार.
जर त्यांची इच्छा नसेल एक करण्याची तर आपण एक यापूर्वी सुद्धा आपण मतदान घेतले होतं. दोन उमेदवार समोर राहतील, ज्यांच्या पाठीमागे जास्त लोक उभे राहतील आपण त्यांची अध्यक्ष म्हणून निवड करणार आहे.
मग लाईन मध्ये लाईन मध्ये राहू.
लाईनमध्ये बसावं. साहेब थांबा थांबा साहेब, थांबा थांबा थांबा.
दोन्ही उमेदवार इथं समोर येतील.
tantamukti अध्यक्षपदासाठी आज ग्रामपंचायत कार्यालय येवता या ठिकाणी आपण आहोत आणि हे उमेदवार आहेत
राहुल आणि गोपाल,
संजय येंडाईत. संजय येंडाईत tantamukti अध्यक्षपदासाठी आहेत.
तुम्ही काउंट करा फक्त व्यवस्थित लोक. हा, उमेदवार समोर उभे राहतील, पाठीमागे त्यांच्या ते लोक उभे राहतील.
आणि मित्रांनो, हे आहेत दुसरे उमेदवार सिद्धेश्वर इंगळे.
आणि ज्यांना दोघांच्या साठी उभे राहायचं असेल ते बाजूला उभे राहतील, तटस्थ राहतील.
ग्रामपंचायत कार्यालय येवता या ठिकाणी आपण आहोत.
तटस्थ राहतील, पाठीमागे उभे राहा, पाठीमागे
tantamukti ग्राम समितीच्या अध्यक्षपदासाठी आज या ठिकाणी निवड प्रक्रिया चालू आहे. आमचे कर्तव्यदक्ष ग्रामसेवक साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी उभे आहेत. कृपया कोणीही या ठिकाणी गडबड करू नये. आपण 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 आज आहोत ग्रामपंचायत कार्यालय येवता या ठिकाणी आणि दोन सदस्य या ठिकाणी आहेत tantamukti अध्यक्षपदासाठी.
कृपया गोंधळ न करता शांततेत
माजी tantamukti अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी tantamukti अध्यक्ष या ठिकाणी आहेत आणि हे दोन अध्यक्ष सुद्धा स्पर्धेतले या ठिकाणी आहेत. या पुढे, या पुढे.
नाही, मग बाजूला नाही, मला आपण बाजूला राहू, आपल्या वेळेस आनापास होईल, आपण कोणाचा विरोध करत नाही.
काय काय वाटते तुम्हाला पद सोडताना? का नाही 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 नाही, विरोध आपल्याला या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने करायचा नाहीये. परंतु जे गाव ग्रामस्थ जे म्हणजे त्यांची एक्साइटिंग असते की आम्हाला तंटामुक्तीचा अध्यक्ष व्हायचंय, अध्यक्ष झाल्यानंतर काय काय अनुभव येतात हे तुम्ही या ठिकाणी आम्हाला या व्हिडिओच्या.
आम्हाला बरेचसे अनुभव आले, कारण माणूस डोळ्यावर नाही येता काहीतरी कामं करावं लागतात, अशा पद्धतीने हे काम करावं लागतं.
बर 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 बर.
आम्ही त्या 12 महिने चांगल्या पद्धतीने काम केलं, आम्हाला अनुभव आले आणि आमच्यावरच विरोध कोणी केला नाही, त्याच्यामुळे आपण कोणाचा विरोध करत नाही.
आणि मित्रांनो, हे होते माजी tantamukti अध्यक्ष काळे साहेब. आणि हे आता या ठिकाणी
नाही, आपल्याला असं माझं याच काय त्यात राय नाही नाही आपलं हे नाही म्हणणं, फक्त थोडे करू ना. कसं करता मग आता?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय शाखा अध्यक्ष अमोल Wankhede हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी आपण जे जे अध्यक्षपदासाठी या ठिकाणी स्पर्धेत आहेत त्यांच्याशी या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. सिद्धूभाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला या ठिकाणी तंटामुक्तीचा जो अध्यक्ष आहे तो अध्यक्ष आपण का व्हावं, का वाटतं आपल्याला?
गावातले बऱ्याचशा समस्या आहेत. कोणी कोणाच्या डोळ्या तयार नाही. कोणाचे तंटा जर असले तर लोक मोठ्या लोकांची बाजू बघून बोलतात किंवा निघून जातात. गरीब लोकांवर अन्याय होतोय, माणूस खरं बोलू शकत नाही. आणि जे ज्या माणसामागं सगळ्यात जास्त मतदान आहे त्या पाठीमागं माणूस चुकीचा बी असला तरी ते लोक त्या माणसाला सपोर्ट करतात. या हिशोबानं माझं गावातील एकच घर असल्यामुळं या गावामध्ये मी tantamukti अध्यक्ष व्हायची इच्छा होती आणि मी ज्या बी माणसाचा अन्याय होत असेल त्या माणसाला न्याय देऊन मिळत काम करणार आहे. याच्यामुळे मी tantamukti अध्यक्ष राहिलो होतो.
बरं, तंटामुक्तीचं आपण जर tantamukti अध्यक्ष झाला तर आपण गावातल्या कोणत्या कोणत्या दोन समस्या मिटवाल? दोन.
एक दारूबंदी आणि गावातले जे बरेचसे तंटे असतील त्या तंट्यांना जागेवर गावातल्या गावात मिटवण्याची समस्या दूर करेल मी. पोलीस स्टेशनला जाऊ देणार नाही.
दोन समस्या आपण या ठिकाणी सांगितल्या आहेत की तुम्ही अध्यक्ष झालात तर दारूबंदी आणि जो म्हणजे जी काही समस्या आहे ती जागेवर तात्काळ या ठिकाणी मिटवणार आपण. बरोबर आहे?
हा, बरोबर.
ठीक आहे, चालेल. या ठिकाणी आपण दुसरे जे tantamukti अध्यक्षाच्या अध्यक्षपदाच्या स्पर्धेमध्ये जे आहेत
हॅलो, व्यवस्थित लाईन मध्ये लागा, आपण काउंट करणार आहे.
या ठिकाणी सिद्धेश्वर इंगळे यांनी या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे आणि आपण आहोत स्पर्धेसाठी मित्रांनो.
लवकर उभे राहा, व्यवस्थित उभे राहा, लाईन करा.
मध्ये सन्माननीय संजय भाऊ येंडाईत यांची ग्राम समितीच्या तंटामुक्तीच्या अध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाली. आपण बघू शकतो या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती अध्यक्ष यांनी या ठिकाणी हार घालून अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केलेलं आहे. आपण बघू शकता चौथा या ठिकाणी महात्मा गांधी तंटामुक्ती ग्राम समितीच्या अध्यक्षपदासाठी आज निवड प्रक्रिया पार पडली आणि हे आहेत संजय भाऊ येंडाईत, नवनियुक्त तंटामुक्ती समितीचे ग्राम समितीचे येवताचे हे अध्यक्ष आहेत.